हे कुठल्या ब्रीडची शेळी आहे?
हे काटेवाडी.
काटेवाडी. कुठून आणली आहे तुम्ही?
हे चाळीसगावून आणले.
चाळीसगाव बाजार.
हा.
किती लांब आहे इथनं?
450 किलोमीटर.
450 किलोमीटर.
हा.
बर, तिला किती गेलं भाडं आणायला?
भाडं 13,000.
म्हणजे एकदम जास्त शेळ्या आणल्या त्या काय?
हा.
बर, हिचं काय वैशिष्ट्य आहे शेळीचं?
हे शेळी दूध चांगलं देते.
बर.
2 लिटर दूध आहे एका टायमाला.
एका टायमाला 2 लिटर दूध आहे.
हा.
बर, तर बघू शकताय मित्रांनो, 2 लिटर दूध देणारी ही शेळी आहे. किंमत किती सांगताय?
किंमत 30,000. 30,000.
30,000. व्यायला झाली आहे?
काय येली ती, काय ये झाली.
काय येईल ते, काय यायला झाली ते. बरं, खाली पिली तसलीच पडणार ना?
हा, पिली तशी.
बरं, तर मित्रांनो बघू शकताय ह्यांच्याकडं ही अशी एक 4 शर्ट एकदम मोठ्या मापाची, म्हणून हा व्हिडिओ तयार करतोय आपण. 30,000 या मापात देत असं म्हणजे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
8600 576570.
हां, व्यापारी आहे.
व्यापारी.
धन्यवाद दादा.